मोठं
अरे आरामात
खाली काटा आहे.
खाली काट बघा केवढा आहे बघा. ते आई मोठा काजू काढायला गेली बघा, मस्त एकदम जाडा काजू आहे बघा ना, साईज बघा केवढी आहे. इकडे वल्यात आहे ह्या काजूवर, आतमध्ये हात आहे मोठे काजू. पप्पा चढतात वरती आता, वरती पप्पा हलवा जरा, म्हणजे बराबर खाली काजू पडतील. दाखव जरा ओपन करून एक दाखव ना कसं आहे आतमधून, बाहेरून तर लाल मस्त दिसतंय.
हे बघा ना, असे आतमध्ये बिया असतात. ह्या बिया आहेत ना त्या खायच्या.
खायच्या काय गोड आहे.
आणि मस्त गोड आहे ना.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आम्ही चाललेलो आहोत काजूच्या बिया आणायला, म्हणजे आगोटच्या काजूच्या बिया त्या आणायला चाललोय. आगोटा म्हणजे पावसाच्या अगोदरचा जो काळ असतो त्याला आगोटा म्हणतात. आणि ह्या ज्या बिया असतात त्या शेवटच्या असतात, त्याच्यानंतर कोण रानात जात पण नाही आणि बिया त्यांना गेलं तरी भेटत पण नाही. तर माझ्यासोबत आई आहे, आई आणि आकूसुद्धा आहे. तर पप्पा जे आहेत ते पुढे गेलेले आहेत, सर्व सामान बॉटल वगैरे घेऊन गेलेले आहेत. तर आता आम्ही पण निघालेलो आहोत, तर पटपट जाऊया आणि पाहूया रानात किती बिया आहेत, भेटतात की नाही आपल्याला आता. तर पप्पांनी पण आता सर्व सामान घेतलेलं आहे. पप्पा काय काय आहे?
पाण्याच्या बाटल्या आहेत, कोयती आहे, भाकरी आहे, रान
पाण्याचे बॉटल घेतले, जास्त कसं ते वरती तहान लागते खूप, म्हणून 4 पाण्याच्या बॉटल आहेत आणि कोयती वगैरे आहे, भाकरी पण आहे.
कोयती आणि भाकरी आहे.
तर मंडळी आईन बघते घमेल पण घेतले, सर्व बिया वगैरे ठेवायला ना घमायला पाहिजे त्याच्यामुळे घेतलाय. आणि आई वरती जवळपास जायला किती टाइम लागेल आपल्याला?
वरती आम्हाला ना सड्यावर आमचं काजू लय लांब आहे, 1 तास लागतो तरी पण.
1 तास.
हो, वरती डायरेक्ट जायला. पण आम्ही रस्त्याने फिरत फिरत जाणार, काय भेटणार तर घेत घेत जाणार.
बघूया रानमेवा वगैरे आपल्याला भेटतो की नाही. ही बघता अशी पूर्ण डाग आहे इथून तर तिथपर्यंत आहे, त्याच्यानंतर परत वरतून परत वरतून असे 3-4 डाग आहेत.
ओ कोयती आहे माझ्या.
तर थोडासा वरती आलो आहे आम्ही, आणि वरती आल्याच्या नंतरला ना इथे आमचा कंपू आहे आणि इथे आमचे सर्व ना काजू आहेत, आंबे आहेत, फणस आहेत. तर पाहायला चाललो इथे काजूच्या झाडं आपल्याला काजू आहेत की नाही. इथे मागच्या टायमाला पण ना आम्ही इथून बरेच काजू घेऊन गेलेलो. हात पप्पा हात बऱ्यापैकी हात. ते बघा वरती बघा, ते तिकडे काजू आहेत, आहेत रे आहेत. हा बघ इकडे पडलेले आहेत हे बघा, हो काजू. आता जास्त करून पप्पा पडलेले भेटतील काय?
हो, आता पडलेले भेटायला पिकले ना सगळे,
हां बरोबर, आता पिकत चाललेले आहे त्याच्यामुळे ना. हे दाखवा, हे बघा ह्या काजूच्या बिया आपल्याला घ्यायच्या आहेत.
सुकेच बिया जास्त भेटतील.
ही बोंडात पडलेली बोंडा खराब झालेली असतात, तर बिया घ्यायच्या.
काजू
वरती बोंडा चांगले असतील, वरचा जो काजूचा फळ असतो ना तो होता बघा त्या साईडला ना तिथे काजू आहेत, वरती आता चढायला लागेल. हे बघा इकडं वलिबी पण आहे, मला वाटलं वलिबी नाही नसणार आहे. इकडं आखी काढ जरा, हात माझा पोचणार नाही.
हे बघा, वलीबी पण हाय यार. वल्या बी कमी भेटेल आता सध्या. दाखव अकू. हे बघा, मुंगे आलेत.
शी मुंगे.
हे बघा, ही वलीबी. वलीबी ना टेस्टी लागते मस्त, सॉफ्ट गिर असतो ना वलेबियांचा. पप्पा चढतात वरती आता. वरती पप्पा हलवा जरा, म्हणजे बराबर खाली काजू पडतील. हलवला ना जरा. हे बघा, ही सुकी एक आहे, वली एक आहे. ह्या पण आता सुकवायला लागतील. ह्या पण पूर्ण ना उन्हात सुकतील तेव्हा चांगल्या होतील, टिकतात मग उन्हात सुकवल्याच्या नंतरला. ह्या वल्या बिया काय आताच कापायच्या आणि ज्या सुक्या आहेत ते सुकवायला लागणार. आणि बऱ्यापैकी इकडे खालीच पडलेले आहेत बहुतेक बिया. आम्ही खाली शोधतोय आता, एक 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 बिया पडतील ना तर बघा त्या तिथं पण हात. तर बघा तिकडे एक काजू पडलेला आहे खाली. आता शोधायला लागले ना बहुतेक बिया भेटतील. तो बघ आकू समोर एक काजू आहे, चांगला काजू आहे. आकू थांब. हा बघ, हा काजू बघ, हा बघ, हा बघ, आकू हलवतोय ना काजू पडतात.
पडला बघ.
हा बघ, इथं पण मस्त काजू आहे ते बघा. तिकडं पण बऱ्यापैकी हात.
काढतो तुम्ही का नाही पडणार, कच्चा वाटतात.
देखो खाली घे ना जरा, खाली घे, हलवू नको, नाही पडणार. खाली घे.
काढ.
हा बघा, हा एकदम मस्त काजू आहे. काजू पण पिकलेला आहे. हा काजू ठेवायला पाहिजे. असंच ठेवतो, खायला झाला तर आपण खाऊ पण घरी गेल्याच्या नंतरला. काजूचं नाव पण नाही केलंय.
नाही नाही, खराब आहे.
आता गावावरून आपल्या मुंबईवरून आल्याच्या नंतरला फर्स्ट टाइम इकडे आलोय. आहेत खाली बघितलंच ना बिया?
बिया आहेत खाली पडल्यात.
खाली पडल्यात त्या बघा.
आंबा पण पडला.
हे बघा तिकडे बिया, तिकडे दोन पडल्यात. चला एक एक आता जमवायला चालू करूया.
आंबा
बघा इथं पण आहे बघा. आता एक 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 जमवायला सुरू करूया, म्हणजे कसं जमत जातील बिया. आम्ही ना गरकाड आणली नव्हती, तर आम्हाला आता सुका असा फाटा भेटला, त्याची गरकाड तयार करायची. दोन गरकाड होतील ना ही?
हा, दोन आहेत होते.
दोन. आता बघ इथे एक आहे. अशी व्ही आकाराची पाहिजे.
हे बिया आला.
व्ही आकाराची कशी, आता काजू काढताना ना इथं काजू अटकतो आणि खेचल्याच्या नंतर धपकन खाली काजू पडतो. तर आम्ही आणली नव्हती ना, तर गरकड आता आपली रेडी झाली. आता पप्पा पण फटफट काजू काढतील. आणि पप्पाने ना वरतून बरेच काजू टाकलं ना. हे बघा वल्या बिया पण आहेत. हे बघा, हे बघा मस्त. आम्हाला वाटलं नाही ह्या एकाच काजूवर बहुतेक बिया आहेत. हे बघा एक एक इथे जमवतो आणि एक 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 टाकतो. मी इथेच बऱ्याच आहेत. हे बघा वल्या पण मस्त भेटल्या, आता खायला मजा येणार आहे जाम. पण माझ्या डोक्यात टाकू नका म्हणजे झालं. आहे आणि इथं घमेल
पडलेल्या किती खाली हवे का?
पडलेल्या सुक्या पण हात असे एक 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 एक.
तुटली तिथे जरा.
अकूबाई तू पडलेला खालच्या
ती खाटे ना ती तुटलेली ती.
कशी
ती आता.
तुटलेली खाती
हे बघा मस्त इथंच बहुतेक भेटलेले आहेत. अजून काढतोय आम्ही, अजून बऱ्याच आहेत वर.
काय
हा ही बाय, ही बघ, ही बघ इथंच आहे.
या आंब आळी करायला काढायला हवं होतं हो.
हे बघ, हातात हातात बिया आता इथं जवळ पण किती आहात. छोटी करकड अजून पाहिजे.
आपल्याला सड्यावर नाही जावं, इकडं अर्ध्याच आपल्याला बिया.
इकडे जेवढं भेटतील ना एक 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 पडत चाललं. खालच्या पण टिपायच्या आहेत अजून. आकू खाली गेलाय तो बघा, आकू पण शोधतोय बिया तोपर्यंत खालच्या.
त्या त्या बघा तिकडच्या तर आम्ही आता आमच्या काजूवर इथं ना, इथं जवळच एक आमचा काजू आहे, त्या काजूवर गेली तिथे आहे बघा, एवढ्या बिया भेटल्या तरी पण आता बघा ह्या पाटिकाचे आलेले काजू पहिले येऊन एकदा झालंय, आता हा पाटिकनं आलेला डबल काजू, त्याच्या बिया भेटलेल्या.
आम्ही वरच्या काढतोय. बऱ्याच भेटल्या. चला जवळपास आता वरती आलोय. हा बघता ही खालची डाग चढून आम्ही वरती आलोय. इथून आपली गावची नदी पण दिसते. आता इथून वरती ना रस्ता जरा कमी आहे. चला, हे वहिनी पण आहे. वहिनी, वहिनी वरती लाकडा नाही गेलेली, भारा नाही <laughs>
गेला
गेला प्रेम खाली
हा हो, मग आता पाहता ना.
खोपीला.
खोपीला. मंडळी आता वरती ना आम्ही रेस्ट करायला थांबलोय जरा. आणि हा आमचाच भाग आहे. इकडे ना आमची कोकमा पण आता बघा त्या साईडला ना खूप आलाय, थोडाफार आलाय, एवढा नाही. आणि इकडे दोन कोकमा आहात, काजू आहात, आंबा आहे. आणि इथे थांबलोय जरा, सावली आहे ना इथे, तर सावलीत थांबलोय. आणि आम्ही दोन कोकमा पण आणले. ताई दाखव जरा कोकमा आपल्या कोकमीवरून. हा बघा, या कोकमीवर आताच दोन कोकमा करून आणलीत.
ह्या वर्षी कशी कमी आल्यात कोकमी वगैरे.
आई दाखव जरा, ओपन करून एक दाखव ना कसं आहे आतमधून. बाहेरून तर लाल मस्त दिसतंय.
हे बघा ना, अशा आतमध्ये बिया असतात. ह्या बिया आहेत ना त्या खायच्या आणि मस्त गोड आहे ना.
खायच्या काय गोड आहे.
पहिल्यांदाच नवा खात आहे या वर्षीचा रानमेवा.
आपल्या कोकणातला रानमेवा. आणि हे साला असतात ना, साल्यांची उसरी बनवतात, गोड उसरी बनते साखर टाकून, कोकम ज्यूस बनतो.
यांची उसरी करायची आता. फोडायला लागल्या खाली. हा
भाई वरती सर्व फाटी आणायला गेलेला.
हे का घातले आम्ही ते अजून ते तुमची वाट बघत जमलो इथे किल्ले नळती.
हा कुठे ठेवली मग फाटी? अच्छा तिकडे ठेवलंय का?
गेली
इथे काय करवंद ताई चांगली पिकी आहेत.
करवंद आहे, करवंदाचं नावा करू दे. हे बघा पिकल्यात आता सुरुवात होत आहे.
हा आलाय तो, बघू. हे बघा बरीच आहेत, बरीच भेटली.
खात जायचं आहेत, पिकत आहेत आता.
बघ कसे टेस्ट करून. हाय.
आहेत, गोड आहेत.
आंबट आहे या,
कच्चे आहेत.
हा कच्चा खाल्ला असतील.
आंबट भेटला मला. पुढे आलो ना तर पुढे एकदम जबरदस्त कोकम आहे. आणि कोकमीवर खूप मोठी मोठी कोकमा आता दिसत असते तुम्हाला, जाडी जाडी आणि चांगली कोकमात. आणि खाली पण बरीच कोकमं पडलीत. आकू दाखव, आकू बघा, आकून एक आता दाखव आकू बरोबर. हे बघा आकून एक आताच खाल्लाय. आणि इकडे सर्व कोकमाची बघा पानं पडली, तिथं सगळी बघा कोकमं पडून उसरीसारखी झाली तिची, सुकले पुरे बघा.
कोण येत नाही रानात ना.
माकडा बिकडे असतात जास्त, ती खात असतात.
चला ठीक आहे.
वळा इथं कशा येतील त्या
आता काढतोय पप्पा, काढतायत बघतोय.
डाग पडतात अंगावर, कपड्यांवर पडले तर.
बघा पप्पा एक आवड. हा बघ, इथं पण जवळ होता. हो बघा, आलं. नको हा बघा मस्त. ह्याला काय काय ठिकाणी पप्पा रातांबे पण बोलतात ना?
हे बघा. हो, रातांबे बोलतात. हे बघा पप्पा,
रातांबे पण बोलतात. आमच्या ठिकाणी कोकम बोलतात ह्याला.
हे बघ पूर्ण हेच आहे.
इकडे थोडीफार कोकमा काढलीत आणि आम्हाला खास करून ना आता वरती जायचंय ना, सड्यावर जायचंय.
हो ऊन होत आहे, भरपूर ऊन झालं आता. आता 10 वाजले की ऊन एवढं लागतं ना लय.
10, 10:30 झाले आता जवळपास, म्हणून आम्ही जास्त नाही काढू, परत परत येऊ एकदा पुन्हा.
कोकमासाठी खास आम्ही येणार आहोत. आता आधी कसे काजून आल्यावर ना, कारण वरती सड्यावर लय अजून लांब जायचं यायला टाईम.
हां हो, टाईम यायला पण टाईम होल मग.
आधी काजून आल्यावर ना, माझी काजूसाठी जात आहे आम्ही कोकमाला परत येऊ.
घुडच आली बघा कोकणातला रानमेवा.
तसेच आता मला तर रानमेवा
दाखव आई. एकदा बघा मस्त. हे कालवणाला होतील आता.
जमिनीला लागलेले आहेत काजू, हे बघा.
हा पूर्ण जमिनीला काजू लागलाय बघा. हा इथे काटे जाम आहेत ते बाई, पुढं पण आहे, पुढे ते कोपऱ्यात आहे आणि तिथे एक काजू चांगला आहे आतमध्ये, मे बी तुम्हाला दिसणार नाही.
हा तो काजू मी घेतो आणि नाही थांबा, हे बघा.
हे बघा बिया बघा, हे बघा, हे अर्ध्या कवल्या आहेत. हे बघा आईन बहुतेक कुठल्या तिथे इकडे वल्या आहेत ह्या काजूवर.
बोले
आतमध्ये हात आहे मोठे काजू, खाली पण पडलेला आहे ते. खाली बघ, खाली सुक्या बिया जाम हात. हे बघ इथंच 3 भेटल्या मला. हात आपल्या हळू जरा हळू
हॅलो हॅलो
दाखव.
एवढा मोठा
अरे आरामात.
खाली काटा आहे.
खाली काट बघा केवढा आहे बघा. ते आई मोठा काजू काढायला गेली बघा, मस्त एकदम जाडा काजू आहे बघा ना, साईज बघा केवढी आहे, जबरदस्त यार.
पोपटाने ना अर्धा खाल्ला आहे चिमण्याने काकड्याने.
ही बघा अजून एक बी भेटली इथं. हा पप्पा खाली बघा, पातेऱ्यात बिया बघा सुक्या हातलंय.
हो चिमणीला फांदी आहे का
इथं बघा काजू आहे बघा, आईन काढलाय आणि पप्पा वरती चढलेत काजूवरती.
इथले?
काजूवर हात बहुतेक दिसतायत बिया. वरती पण त्या साईडला ना एक मस्त काजू आहे, खायला चांगलं आहेत ह्या काजूवर. जाडे जाडेला काजू आहेत, तर मीठ मसाला लावून मस्त खाऊ शकतो. इथे एक आता मला सुकी बी भेटली. आता मी जसं बोललो की आम्ही सड्यावर आलोय आणि सड्यावरती ना आमची पुढच्या साईडला काजू आहेत. आई कुठे आहेत आपले काजू?
तो वरती जंगल आहे ना, तिकडं वरती आहेत काजू.
हां अच्छा त्या साईडलाच काय?
अजून तिकडे जायचं आहे आम्हाला.
आणि आमचं लाल काजू पण आहे, आता काय माहिती त्याच्यावर काजू हात की नाही.
बिया
हा त्या काजूवर ते तो काढा.
हात वरती, हात घोड्यात ते बघा, ते दिसतात का वरती? ते दोन काजू आहेत तिथं. हलवलं तर खाली पडते, ह्याच्यावर असतील खाली, बघायला लागतील. वरती चढलेले, मी पण आलेला वरती. इथे जवळच घूड होते एक, खाली काजू पडला. भेटला ना पप्पा? अजून कुठे दिसतात? दोन चांगलं काजू होतं. नाही, खालीच बघायला लागतील. खाली एक पडलं तर बघा तिथं. अगो तो काजू उचला. बघा, आकूने काजू उचलले, खाली आहे, खाली जाऊन तुम्हाला पाहायला भेटेल. तर मंडळी बघताय तर सर्व आपण बिया काढून झालेल्या आहेत. एवढ्या बिया आपल्याला भेटल्यात. हे काजू पण खायला ठेवलेले आहेत, घरी गेल्याच्या नंतर आम्ही खाऊ. तरी आई बऱ्या भेटल्या ना?
तरी पण भरपूर भेटला, कारण ह्या वर्षी काजू कमी आलेले आहेत ना, मग आम्हाला वाटलं काय भेटतील की नाही, म्हणजे आम्हाला आशाच नव्हती एवढी भेटतील ते.
बरोबर.
पण आम्ही आली आणि आली रानात फिरायला, मला चला जाऊन बघू तरी, या वर्षातून आता एकदा जाणार येणार गावाला रानातला रानमेवा खायला, तर मला जाऊन येऊया.
हां, तरी पण चांगले आहेत.
तरी पण एवढ्या भेटल्या.
खास करून सीझन मेन एप्रिलमध्ये असतो आणि आपण लेट येतोय.
हां हां, आपण मे मध्ये पण ते राहिले गेल्यानंतर पाठीमागून आलेले असतात ना काजू, ते भेटतात आपल्याला.
हां, तरी बरे होते.
पण फिरायला पाहिजे एक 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 असं शोधत शोधत बघा आम्हाला एवढ्या भेटल्या.
आणि आता जास्त कोण येणार पण नाही काजू, हे शेवटचे काजू. आणि येऊन पण आता सगळं उलागले.
हां चला
हे कसे चार पाच चार पाच काजूवर.
आता म्हणजे सीझन संपलेली ना, हे पाठीमागून आलेले काय ते भेटले आम्हाला.
एक दोन एक दोन बिया भेटत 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 असे सगळे जमवलो आम्ही.
हां, असं भेटत भेटत जमवल्या.
हां, आणि हे इकडं आपलं लाल काजू पण आहे. लाल काजूवर काय नाही, सगळं उलागल्या बिया, कुणी नेलं की काय काय माहीत. पण हा आमचा लाल काजू आहे. सर्व खाली ना खाली पाहायला गेलं तर सर्व काजूची बागच आहे. ह्या टायमाला काजू आपल्या लाल काजू लय येतात ना काजू.
हो, तो काजू आमचा भरपूर येतो, पण ह्या टायमाला ह्या वर्षी नाही आला.
आणि इकडे पण बघताय, हा पण आपला काजू वरती आहे. हे सर्व बघताय, सर्व काजूचीच झाडं आहेत जवळपास. ठीक आहे, आमची सर्वात वरती काजू असतात आणि खाली मधी पण भेटतात.
लय लांब आहेत, म्हणजे एक तास तरी पण आम्हाला यायला लागला, आता परत जायला एक तास लागणार.
हां हां, मधी पण आपले काजू असतात, मधी भेटले काजू त्याच्यावरून आपल्या काजूवरून काढले. आणि हे वरती शेवटी असतात, तिथे जायला खूप दमायला होतं पूर्ण.
खूप.
तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आपण काजू आणायला आलो होतो, agotche kaju. आणि बऱ्यापैकी आपल्याला काजू भेटले आणि होते अवेलेबल, म्हणजे चांगले झाडावर होते. एक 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 आम्ही काजू काढून आणले आणि खूप मजा पण आली आणि भारी वाटलं काजू काढून. आणि आई बघा आता करवंद खाते, एक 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 करवंद पण भेटते.
करवंदा खाताय, या करवंदा खायला रस्त्याने भेटलं तर खात जातं.
हां, तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.